नमस्कार मित्रांनो, मी मंगेश कंक घेऊन आलोय तुमच्यासाठी आज पुन्हा एकदा एक सत्यकथा, जिचं नाव आहे शिमग्याचं सोंग. या कथेमध्ये स्त्री वर्गाची होणारी घुसमट आणि तिला हवं असणारं स्वातंत्र्य यावर त्यांची उद्विग्नता आणि स्वातंत्र्याचा त्यांना हवा असणारा अधिकार या विषयावर भाष्य करणारी ही कथा मी आपल्यासमोर घेऊन आलोय. बरं, पुन्हा एकदा पूर्णपणे सत्य घटनेवर आधारित या विषयावर तुम्हाला असं वाटेल की अरे सत्य घटना याच्याच आयुष्यात कशा काय घडतात सगळ्या, तर असं काही नसतं. सत्य घटना तसं बघायला गेलं तर प्रत्येकाच्या आयुष्यात रोज उठून काही ना काही घडत असतंच. फक्त एखादा किस्सा घडून गेला, तुमच्या आयुष्याला स्पर्श करून गेला तर ती जाणीव होणं गरजेचं आहे. पण एक कवी असल्याकारणाने निरीक्षण शक्ती चांगली आहे आणि एक लेखक असल्याकारणाने त्या घटनेला शब्दबद्ध करता येतं. हा थोडासा माझा प्लस पॉईंट होतो. तुमच्याही आयुष्यात अशी काही घटना घडली असतील, काही किस्से तुम्हाला माहीत असतील तर मला अवश्य पाठवा. मी त्यांना शब्दबद्ध करून माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांसमोर आणण्याचा प्रयत्न करेन. तर वळूयात आपल्या शिमग्याच्या सोंग या आजच्या कथेकडे. की या कथेमध्ये लेखक मुलींकडे का पाहत असतो, त्याला शिक्षकांचा मार का खावा लागतो, किंवा त्याने नेमकं शिमग्यात कोणतं सोंग केलं होतं, या सोंग वठवताना ते जे केलेलं स्त्रीपात्र आहे ते त्याला व्यवस्थित वठवता आलं का, आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर आगाऊपणा करणाऱ्या त्या फेरीवाल्याचा लेखक बदला घेऊ शकला का. तर शेवटी या कथेमध्ये स्त्रीशक्तीच्या अभेद्य अशा शक्तीबद्दल बोलताना लेखक त्याचं नेमकं काय मत मांडतो, तर अशा असंख्य प्रश्नांचे उत्तर मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुमच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा अँड हॅपी होली. धन्यवाद. कथा शिमग्याचं सोंग, स्त्रीत्वाची जाणीव, पूर्णपणे सत्य घटनेवर आधारित. लेखक मंगेश कंक. इतिहासाचा तास चालू होता. मध्येच नोटीस घेऊन तरे काका वर्गात आले. सरांनी नोटीस वाचून उद्या होळीनिमित्त सुट्टी असल्याचं सांगत नोटीसवर सही केली. तेवढ्यात ज्योती आणि रोहिणी एकदम ओरडल्या, सर हा कंक बघा ना, नुसता बघतोय आमच्याकडे. असं ऐकल्यावर कधी नव्हे ते विजय म्हात्रे सरांनी जवळ येत मुंडक्याला जमीन दाखवत चापकन पाठीत रट्ट्या ठेवला. ताशा वाजावा तसा आवाज वर्गात घुमला. फळ्याकडे जात सर बडबडत होते, नाल नाही सुकली आणि लागले पोरींकडे बघायला. माझ्याकडे बघत सर म्हणाले, ओठावर मिसरूड तरी फुटलंय का नालाय का? मी हळूच वरच्या ओठावर बोट फिरवलं तसे सर भडकले, तो बघ हरामखोर मूच आले का चेक करतोय, काय करू रे याला. मी पटकन हात खाली घेत शांत बसलो. तास संपल्यावर दोघी जवळ येत म्हणाल्या, फार लागलं का रे? आम्हाला काय माहिती सर एवढ्या जोराने मारतील ते, पण तू बघत का होतास आमच्याकडे?
मी रागाने म्हणालो, मग काय खांडकं पडली का तुम्हाला? नाही, पहिलं आधी सांग का बघत होतास ते. तेवढ्यात शाळा सुटली. मी दप्तर उचलत दोघींना म्हणालो, जा ना भवान्यानो, उद्या सुट्टी आहे, परवा सांगतो जा. 93-94चा मी आठवीला असतानाचा तो काळ होता. आज होळीचा शेवटचा होम होता. गरीब परिस्थितीमुळे आई कुठेही जाण्याचं टाळत असे, पण आमच्या तिघा भावंडांच्या हट्टापुढे आईचं काही चाललं नाही. आणि मामानेही प्रेमाने बोलावल्यामुळं आई आम्हा तिघा भावंडांना घेऊन मामाकडे आली होती. मामाचं गाव म्हणजे तसं काही फार लांब नव्हतं. ताळीश्रीनगरपासून आमशेत कोंड म्हणजे साधारण 2-2.5 किलोमीटरचं अंतर असावं. पण प्रेमळ मामा आणि निसर्गरम्य गाव, त्यामुळे ते हवं हवंसं वाटे. आज मामा व काही गावकरी त्या होमाच्या भोवती गोल फिरत या या पालखीत कोण देव बसे अशी काहीशी गाणी म्हणत गोल फिरत होती. नमस्कार, गाराणं, पूजा असा सगळा कार्यक्रम उरकला. होम लागला आणि सुरू झाला खेळ, त्यात नारळ टाकण्याचा व काढण्याचा. आम्हा तिघा भावंडांसाठी हे सगळं नवीन होतं. भले मागची 1-2 वर्ष आम्ही ते पाहत होतो, तरी त्याचं नवल वाटत असे. तेवढ्यात एक जण ओरडला, अरे रांडच्या होमाच्या एवढ्या जवळ जाऊ नको, नाहीतर उद्या सोंग नाही केलास तरी तुला कोण वळखायचा नाही. हे वाक्य आठवत रात्री मामाकडेच झोपलो. आता माणसंच भूत झाले तो भाग वेगळा, पण त्या काळात संध्याकाळी 7 नंतर कोणी फारसा प्रवास करत नसे आणि बिरवाडी आमशे दहिवड रोड म्हणजे गर्द झाडीचा. त्यामुळे आम्ही रात्री मामाकडेच झोपलो. सकाळी उठून आई रस्त्याला लागली आणि तिच्या पाठोपाठ आम्ही तिघं निघालो. मामाने शेवटी न राहून म्हटलं, बरं ताई तुला जायचं आहे तर जा, पण संध्याकाळी पोरांना घेऊन ये. गोडाधोडाचा सण आहे, मुलं जरा शिमग्याचं सोंग वगैरे करतात, यांना पण थोडासा आनंद घेऊ दे. आईने होकार दिला. आम्ही मामाला टाटा करत पाय वाटायला लागलो. हल्ली 2 मिनिटाचा चालत प्रवास डोईजड होतो, पण त्यावेळी 5-10 किलोमीटरचा प्रवास म्हणजे अगदी क्षुल्लक गोष्ट होती. म्हणजे आकलेखिंडीतून संवाद हावऱ्याला चालत जाणं, महाडवरून चालत बिरवाडीला येणं, शेंदूरमलईला जत्रेला चालत जाणं, सावित्री नदीतून पोलादपूरला जत्रेला जाणं, ते अगदी रानवडीतून डोंगर पार करून पुण्यात चालत जाणं, यातला काही प्रवास मी बऱ्याचदा केला होता. आणि या प्रवासात आईला प्रश्न विचारत जाणं हा माझा आवडीचा भाग होता. मी नेहमीप्रमाणे आईला प्रश्न विचारला, आई सोंग म्हणजे काय प्रकार आहे ग? आई म्हणाले, काही नाही रे, बहुरूपीप्रमाणे एखादा वेश धारण करायचा. त्या वेशामागचा माणूस ओळखता आला नाही तर त्याने ते हुबेहूब धारण केलं आहे असं समजतात आणि मग आलेले चाकरमनी प्रेमाने त्याला पैसे देतात. माझी छोटी बहीण भारती म्हणाली, आई पण हे सगळं करण्यामागचं कारण काय?
चालता चालता तिच्या केसावरून हात फिरवत आई म्हणाली, मुंबई पुण्याहून चाकरमणी येतात, सगळे एकत्र असतात, आनंदाचे दिवस असतात, करमणुकीचं काही साधन नाही, मग असं काहीतरी करून लोक मन रमवतात. मला तरी बाई एवढंच माहिती आहे. आणि अशातूनच एखाद्याच्या कलेला वाव मिळतो. आई, वाव म्हणजे काय ग? आई रागाने म्हणाली, गप ग बाई, नको जास्त प्रश्न विचारूस. आई तिच्या सांसारिक अडचणींच्या विचारात होती. तरीसुद्धा मी एक प्रश्न विचारायचं धाडस केलंच. आई, संध्याकाळी परत जायचंय तर मग एवढं चालत कशाला आलो? संध्याकाळी 5 वाजता एक छान पंजाबी ड्रेस घातलेली, लांब सडक वेणी, लाल ओठ, सुंदर ॲब्रो, हातात पर्स, नेमक्याच बांगड्या व कमनीय बांधा असलेली मुलगी घरात उभ्या असलेल्या माझ्या आईला स्माईल देत पायातला सँडल हळूच काढून घरात आली. पंजाबी ड्रेसच्या मागच्या भागावर दोन्ही हात फिरवत हळूच खुर्चीत विराजमान झाली. माझी आई एकटक तिच्याकडे पाहत होती. शेजारच्या दिवेकर काकी दारातून आत येत आईला नजरेने विचारू लागल्या, कोण ही? यावर आईने खमक्या आवाजात उत्तर दिलं, माझ्या मंगेशची होणारी बायको. कशी वाटली?
有人，
आई, मी मंगेश आहे. आई आणि काकी आता मोठ्याने हसत होत्या. आई म्हणाली, माहिती आहे रे मेल्या, हे काय ध्यान करून ठेवलंयस? मी निराश होत म्हणालो, शे, एवढं करून काही उपयोग नाही झाला, मला ओळखतील सगळे. आई म्हणाली, अरे मी तुझी आई आहे, मी ओळखणारच. बरं मला सांग, हे सगळं केलं कुणी?
अगं हा अनिल पवार आहे ना, त्याच्या बहिणीचा ड्रेस आहे, त्या ताईनेच मला सजवलं. आई पुन्हा तोंडावर हात घेत म्हणाली, आता असाच मामाकडे येणार आहेस की बदलणार आहेस? अगं नाही, असाच येणार, कुणी ओळखता कामा नये म्हणून. आई म्हणाली, नशीब या दोघी आजोबांच्या सायकलवर गेल्यात म्हणून, आपल्याला चालत जायला लागेल, चल. आईने हसतच घराला लॉक लावला. गेले 3 दिवस वर्गातल्या मुलींचं निरीक्षण करून त्यांची लकब जाणून घेतली होती. त्या कशा उठतात, त्या कशा बसतात, त्यांचं वागणं कसं असतं याचं पूर्णपणे निरीक्षण केलं होतं 3 दिवस आणि त्यासाठी मारसुद्धा खाल्ला होता. ती लकब अंगात धारण करत माझ्या अभिनयाचा मीटर मी आता डाऊन केला
Camera rolling, action.
व पुढच्या 2च मिनिटात आईने मला दम दिला. म्हणाली, मेल्या माझ्यापासून लांब राहा, सगळे बघतायत तुला. मग आई पुढे आणि मी काही अंतरावर असा प्रवास सुरू झाला. उंची चांगली असल्याकारणानं मी पाहणाऱ्यांच्या नजरेत पटकन येत होतो. सुरुवातीला काही जणांकडे मी मुद्दामच पाहत होतो. समोरून जाणाऱ्यांची ढेपाळणारी अवस्था आणि गळून जाणारं अवसान पाहून मलाच माझं हसू येत होतं. पण अर्ध्या तासानंतर एक दोघांच्या भुवया विचित्र हलल्या. नजरेचे इशारे असे घातक झाले आणि काळजात चर्र झालं. काही वेळेतच ते स्त्रीत्वाचं सोंग जीवघेणं वाटू लागलं. मी आता ओढणी सावरत रस्त्याने मान खाली घालून चालत होतो. अचानक एक खारी बटरवाला भैया त्याचा भोपू मुद्दाम माझ्या बाजूने वाजवत पुढे गेला. काळीच कोणच्या फाट्यावर गरज नसताना तो रेंगाळला. तिरप्या नजरेने माझ्याकडे त्याचं लक्ष होतं. मग तो काळीच कोंड गावात गेला आणि आम्ही पुढे आमशेतकोंडला मामाकडे आलो. आल्यावर काही वेळ मी सगळ्यांना भुरळ घातली खरी, पण नंतर हातातल्या लेडीज रुमालाची घडी मोडत मी सगळ्यांना सांगितलं की बाबांनो, मी मंगेश आहे. सगळ्यांना कमालीचं आश्चर्य वाटलं. एकाने आनंदाच्या भरात मला मिठी मारण्याचा प्रयत्न केला आणि मी पटकन रिॲक्शन देत त्याला बाजूला ढकलून दिलं. बिचारा उठत म्हणाला, काय झालं रे? मी सॉरी सॉरी करत म्हणालो, माहीत नाही काय झालं, पण सॉरी यार. एक जण खांद्यावर हात टाकत म्हणाला, अरे आपला मंग्या सती सावित्री झालाय, बाकी काही नाही. त्याच्या हाताखालून माझा खांदा बाजूला काढत मी बाकीच्यांना आलो, मी जरा कपडे बदलून येतो असं म्हणत मी तिथून पळ काढला. कपडे बदलून आलो आणि एका भोपूच्या आवाजाने माझी नजर गावाच्या वेशीवरून आत येणाऱ्या रस्त्याकडे गेली. सायकलच्या हँडलला खारी बटरच्या 2 पिशव्या अडकवून भोपू वाजवत तोच भैया गावात येत होता. माझ्या तोंडातून शिवी निघाली. थोडा विचार करून सगळ्यांना म्हणालो, अरे ऐका रे, आज माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना नानकेट. सगळे खुश झाले. भैयाच्या भोवती गराडा झाला. लहानपणापासून सिनेमाची आवड असल्याकारणानं माझं हिंदी चांगलं होतं. भैया आज होली के खुशी में सबको नानकेट खिला. भैया त्याच मस्तीत म्हणाला, आ बेटे हमारा बाप की शादी में आया है का? मी म्हणालो, नहीं रे, तेरे शादी में आने का इरादा है. कपाळाला आट्या पाडत भैया म्हणाला, मतलब? मी हळूच कानाजवळ जात म्हणालो, थोड़ी देर पहले जिस काले ड्रेस वाली को देखकर तेरे दिल का भोपू बज रहा था ना, वो इसी गांव की है. तू कहे तो तेरी शादी की बात चलाऊं? भैयाचा चेहरा खाडकन उतरला. अरे काय काय परेशान कर रहे हो भैया, आप पीठ पे लात मारो भैया, पेट पे नहीं आए. अरे तनिक ये नानकेट चाहिए ना तो कोनो बड़ी बात नहीं है, ले लो आए, लेकिन हमको जाने दो. असं म्हणत त्याने दोन नानकेटचे मोठे पुडे काढून दिले व सायकलचं तोंड जाग्यावर इकडचं तिकडे उचलून फिरवलं व गडी निघून गेला आणि मलाही बदला घेतल्याचा आनंद मिळाला.